किर्तीला मिळाला न्याय या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील दुसरा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. कीर्ती मॅडमने ठरवलं या भानगडीपासून वाचण्यासाठी काही दिवस बाहेर जावं. त्यांनी ठरवलं महाबळेश्वरला जावं. त्यांनी बसमध्ये सीट बुक केली आणि महाबळेश्वरला जायला निघाल्या. दोन सुटकेस होत्या. रात्रीची आराम बस होती. सकाळी महाबळेश्वरला पोहोचणार होते. मॅडमनं सुटकेस बसच्या लगेज स्पेसमध्ये ठेवल्या आणि बसमध्ये बसल्या. थोड्याच वेळात त्यांना बस सुरू झाल्यावर झोप लागली. सकाळी जाग आली तेव्हा महाबळेश्वर आलं होतं. मॅडम खाली उतरल्या, लॉजमध्ये जायला निघाल्या. तेवढाच एक पोलीस इन्स्पेक्टर त्यांच्याजवळ आला. म्हणाला, मॅडम आपल्या सुटकेसमध्ये काय आहे? काय असणार, माझे कपडे आहेत. आम्हाला आपलं सामान चेक करायचं आहे. आपण कोण? मी इन्स्पेक्टर वाघमारे. तुम्ही उगीच मला त्रास देता वाघमारे साहेब. नाही मॅडम, आमच्याकडे एक इन्फॉर्मेशन आहे की आपल्या सामानात ड्रग्ज आहेत म्हणून. आम्हाला व्हेरीफाय करावं लागेल. बरोबर आहे, ठीक आहे, आपण बॅग चेक करू शकता. इन्स्पेक्टर वाघमारेंनी बॅगा चेक करायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात बॅगेमध्ये त्यांना एक पांढऱ्या पावडरची पुडी मिळाली. त्यांनी विचारलं, मॅडम हे काय आहे? हे काय आहे माहिती नाही मला. कमाल आहे, तुमच्या सुटकेसमध्ये सापडलं, तुम्ही म्हणता माझी नाही. खरंच माझं नाही आहे. काय आहे ते? अहो ही कोकेन पावडर आहे, नार्कोटिक्समध्ये गुन्हा दाखल होईल. अहो मला खरंच माहिती नाही माझ्या सुटकेसमध्ये कोणी ठेवलं. हां, प्रत्येक गुन्हेगार असंच म्हणतो. चला मॅडम पोलीस स्टेशनला जाऊया. एक मिनिट, मी एक फोन करू का? मॅडम म्हणाले. वकिलाला बोलवता? नाही, माझं एक परिचयाचे आहेत, त्यांना बोलवतो. मॅडमनी साहेबरावांना फोन लावला. साहेबराव पोलीस स्टेशनला आले होते आणि काही त्यांचं काम चाललं होतं. साहेबरावांच्या मोबाईलचा बजर वाजला. साहेबरावांनी नंबर बघितला, तो कीर्ती मॅडमचा होता. बोला मॅडम, साहेबराव म्हणाले. साहेबराव, एक प्रॉब्लेम झाला. तुम्ही महाबळेश्वरला जाणार होतात ना? हो, तिथनंच बोलते. मग? साहेबराव, माझ्या बॅगेमध्ये कोकेन सापडलंय. हा, कोकेन? हो, हे इन्स्पेक्टर म्हणतात की नार्कोटिक्समध्ये गुन्हा दाखल होईल म्हणून. हो, पण मग तुम्ही कोकेन कशाला नेलं तिथे? तुम्ही घेता काय? हो नाही, माझ्या बॅगेमध्ये कोणी ठेवलं ते समजलंच नाही. अहो हे कसं शक्य आहे? बरं, तिथे अधिकारी कोण आहेत ते? कोणी वाघमारे नावाचे इन्स्पेक्टर आहेत, त्यांना जरा फोन द्या. मॅडमनं मोबाईल वाघमारेंना दिला. नमस्कार सर, साहेबराव म्हणाले. नमस्कार, वाघमारे म्हणाले. मी साहेबराव पाटील, सब इन्स्पेक्टर, मुंबईहून बोलतो. हां, तुम्हीच फेमस आहात साहेबराव. हो हो, तोच मी. मॅडमशी काय संबंध आपला? त्या माझ्या परिचयाच्या आहेत. त्यांच्या सुटकेसमध्ये कोकेन सापडलं. हो, तेच तर मला समजत नाही, तर तशा नाही आहेत. मग कोणाला तरी द्यायला आले असतील. नाही ना हो, साहेब, मी महाबळेश्वरला येतो आणि आपल्याशी बोलतो. मग तोपर्यंत या मॅडमचं काय करायचं? एक काम करा ना साहेब, तोपर्यंत गुन्हा नका दाखल करू, मी येतो आणि आपल्याशी बोलतो. ठीक आहे, या. वाघमारेंनी एका लेडी हवालदाराला बोलवलं आणि मॅडमना तुमच्यासोबत घेऊन जा, ते पळून जाणार नाहीत असं सांगून त्यांच्या ताब्यात दिलं. साहेबरावांची वाट बघण्याशिवाय मॅडमच्या हातात काही नव्हतं. साहेबराव मोरे साहेबांच्या केबिनमध्ये आले आणि म्हणाले, गुड मॉर्निंग सर. हा बोला साहेबराव. साहेब, मला त्या CP साहेबांच्या कामासाठी महाबळेश्वरला जायचंय. हा, महाबळेश्वरला? हो, आत्ताच फोन आला होता, त्यामुळे जावं लागतंय. बरोबर आहे, ठीक आहे. मी तरी काय बोलणार, तुम्ही दरवेळी कमिशनर साहेबांचं नाव सांगता, पण तुम्ही विचारून बघा साहेब. नको नको, तुम्ही म्हणता ते खरंच असेल, तुम्ही जाऊन या. निघतो सर, साहेबराव म्हणाले आणि त्यांनी कार काढली आणि महाबळेश्वरला जायला निघाले. मुंबई पुणे हायवे असल्यामुळे 2-2.5 तासात पुण्याला पोहोचले आणि तिथून महाबळेश्वरला पोहोचायला आणखी 3 तास लागले. साहेबराव पोलीस स्टेशनला पोहोचले आणि इन्स्पेक्टर वाघमारेंची भेट घेतली. नमस्कार सर, साहेबराव म्हणाले. मी साहेबराव पाटील, PSI. हो नमस्कार नमस्कार, बसा. मी आपलीच वाट बघत होतो, आपण आला नसता तर त्या बाईला धडा शिकवणार होतो चांगला. बरं बरं, thanks. त्या बाई कुठे आहेत आता? त्या तिथे DBच्या रूममध्ये बसल्यात. मी त्यांना भेटू शकतो का? हो, भेटून घ्या ना. इन्स्पेक्टरनं बेल वाजवली आणि शिपाई आत आला. इन्स्पेक्टर म्हणाले, अरे या साहेबांना जरा बाईंकडे घेऊन जात्या. हो, शिपाई म्हणाला आणि साहेबरावांना घेऊन तो कीर्ती मॅडमकडे आल्या. साहेबराव, त्या लोकांनी बघा माझे काय हाल केलेत ते. मॅडम म्हणाल्या. काय हाल केले? अहो सकाळपासून मला इथे बसून ठेवलंय, चहा नाही, जेवण नाही, पाणी नाही, काही नाही. हा, काही नाही? साहेबरावांनी शिपाईला विचारलं, अरे तुम्ही मॅडमला चहा जेवण नाही दिलं, जरा द्या बरं. हो साहेब, लगेच चहा सांगून येतो आणि खायला पण सांगतो. मॅडम तुम्ही काही खाणार आहात का? साहेबरावांनी विचारलं. नको नको, चहा पुरे, मला इथे थांबायचंच नाहीये. मॅडम, तुमच्याकडून कोकेन पावडर जी सापडले तर नार्कोटिक्स मध्ये 10 वर्ष शिक्षा होऊ शकते. अरे पण मी कोकेन कशाला आणेन? तुमच्या बॅगेत सापडलं ना, तुमच्या समोरच झडती घेतली होती ना. हो हो, पण माझ्या बॅगेत कोणीतरी ठेवलं असेल कोकेन. अहो कोण ठेवणार तेच तर कळत नाही. मग बॅगेत आलं कसं काय कोकेन? तर ते मी काय सांगू, मला नाही माहिती. तुमच्यावरती गुन्हा दाखल करतील, तुम्हाला जेलमध्ये पाठवतील, मग तुम्ही काहीतरी करा ना. मी काय करू, ते माझंही ऐकणार नाहीत. एखादा वकील शोधा. नाही, वकील पण काही नाही करू शकत, त्याला जामीन व्हायला कमीत कमी 3-4 महिने जातील. मग काय करूया? बघूया, मी त्यांच्याशी बोलतो, काही पैसे वगैरे देऊन मॅटर सेटल होतोय का बघतो. चालेल, पण पैसे आता रोख माझ्याकडे नाहीत हा, ते सगळे माझ्या बँकेत आहेत, इथे काय काढता येणार नाहीत ते. बरं बरं ठीक आहे. आता तुमच्याकडे इथे किती आहेत? असतील 20-25 हजार रुपये. बरं बरं ठीक आहे.
मी बघतो काय करायचं ते. तुम्ही खरंच कोकीन वगैरे घेत नाहीत ना? नाही. तुमचा विश्वास नाही का? नाही हो, तसं नाही, पण खात्री केलेली बरी. अहो मी खरंच नाही करत काही तसं. तुमच्या बॅगेमध्ये कोकीन कसं काय सापडलं? पण मी सकाळपासून तोच विचार करते, काही लक्षात येत नाही. तुम्ही या लोकांना सांगितलं तरी काय? तुम्हाला सांगितलं तेच, मला याबद्दल काही माहिती नाही म्हणून. ठीक आहे, मी बोलतो इन्स्पेक्टर साहेबाशी. साहेबराव बाहेर आले आणि इन्स्पेक्टर वाघमारेंना भेटले. काय म्हणतात बाई? काय म्हणतात मला काहीच माहिती नाही म्हणून. प्रत्येक आरोपी असंच म्हणतो. तुम्ही आता काय करणार आहात? गुन्हा रजिस्टर करतो, मॅडमना कोर्टात पाठवून देतो. हो साहेब, प्लीज असं काय करू नका ना. म्हणजे? हो साहेब, मी त्यांना चांगला ओळखतो, ते असं काही करणार नाहीत. पण पावडर तर सापडली ना त्यांच्याकडे. बघा ना काय ऍडजस्ट होत आहे का, बघावं लागेल. तुम्ही अद्याप वरती नाही ना कळवलं हे? नाही, अजून नाही कळवलं, पण पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या लोकांना माहिती आहे ना हे सगळं झालंय ते. मी सोडली त्यांना तर आता ते सगळे म्हणतील की साहेबांनी पैसे घेतले एकट्याने आणि आम्हाला काही न देता आरोपी सोडून दिला, तो पण नार्कोटिक्स मधला. बघा वाघमारे साहेब, काहीतरी करून आपण ऍडजस्टमेंट करू. बरं बरं ठीक आहे. मी त्यांना असंच सोडा असं काय म्हणणार नाही. काही तुम्हाला पैसे वाटावे लागतील याची मला कल्पना आहे. थोडेफार पैसे खर्च करायला मॅडम तयार आहेत. किती खर्च करायला तयार आहेत साहेब? बघा तुम्ही सांगा, खर्च तर थोडाफार करावाच लागेल. हो चालेल. 20-25 हजार? नाही नाही नाही, तेवढ्या ह्याच्यात काय होणार आहे, मग थोडेसे जास्ती देतो. चालेल. आत्ता तेवढे त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, पण तुम्ही जर कोणी माणूस माझ्याकडे पाठवला माझ्यासोबत मुंबईला तर मी तिकडनं पैसे देतो. मुंबईला? हो, पण मी इथे काही कॅश नाही आणली, मॅडम जवळ पण एवढे पैसे नाही आहेत. एकूण आतापर्यंत माझ्या आणि त्यांच्या मिळून 30-40 हजार रुपये होतील. बरोबर आहे, ठीक आहे, तेवढे तर द्या, मग बाकीचे द्या पाठवून. चालेल, साहेबराव म्हणाले आणि परत मॅडमकडे आले. मॅडम, 1 लाख रुपये द्यायचे आहेत, तेवढे द्यायची तयारी आहे का तुमची? हो चालेल, आता माझ्याकडे दुसरा काही उपाय नाही, आणि पण तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे, आहेत तेवढे द्या आणि उरलेले मुंबईला त्यांना द्यावे लागतील. हो, मी आलो म्हणून हे प्रकरण मिटलं, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं असतं आणि 2-4 लाख रुपये वरती वकिलाला खर्च झाला असता. ठीक आहे ठीक आहे, असं म्हणून मॅडमनी थोडे पैसे काढले आणि साहेबांना दिले. साहेबरावांनी पैसे वाघमारेंना आणून दिले आणि म्हणाले, thank you Sahebrao, हे पैसे मला घ्यायला वाईट वाटतंय, काय करू, परिस्थितीच तशी आहे. हो मला माहिती आहे साहेब, केस नाही केली हे फार मोठे तुमचे उपकार झाले. गुन्हा जर नोंदवला असता ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. साहेबराव, मी तुमच्याविषयी खूप ऐकलेलं आहे, पण तुम्ही आहात म्हणून मी थांबलेलो.
अच्छा अच्छा, thank you साहेब. मग निघू आम्ही. तुम्ही पोलीस शिपाईला आमच्या नेताय ना सोबत? हो हो. कोणाला पाठवताय? साहेबांनी बेल दाबली आणि एक शिपाई आत आला. अरे त्या संभाजीला पाठव. तो गेला आणि दुसरा शिपाई आला. याचं नाव संभाजी, हा माझा रायटर आहे, याच्यासोबत पैसे पाठवा. ठीक आहे, साहेबराव म्हणाले. साहेब एक प्रश्न विचारू? विचारा ना. मॅडमच्या सुटकेसमध्ये कोकीन हे तुम्हाला समजलं कसं काय? फोनवरती सूचना मिळाली होती. ठीक आहे साहेब, आम्ही निघतो आता. अच्छा. मॅडमना घेऊन साहेबराव बाहेर आले आणि त्यांना कारमध्ये बसवलं. ही कार कोणाची? मॅडमने विचारलं. माझी आहे. चालेल, या केसमध्ये तुम्ही माझी फार मदत केली आहे. आता तर मला काही समजतच नव्हतं नाही तर. मॅडम, हे कोकेन वगैरे म्हणजे नार्कोटिक्सची मोठी केस झाली असती, मोठी बोंबाबोंब झाली असती, पेपरबाजी झाली असती आणि कोर्टात तुम्हाला 5-6 महिने जामीन नसता मिळाला. नशीब त्या इन्स्पेक्टरने ऐकलं. तुम्हाला काहीतरी बक्षीस द्यायला हवं. नको, मला काही नको. तुम्ही आता परत कुठल्या अशा भानगडीत अडकू नका. मॅडम मागे बसल्या. संभाजीला साहेबरावांनी विचारलं, बाबा तुला ड्रायव्हिंग करता येतं का? हो साहेब, येतं ना. मग एक काम कर ना, तू पुण्यापर्यंत ड्रायव्हिंग कर ना, मी नंतर करतो. येस सर, संभाजी म्हणाला. साहेबराव संभाजीच्या शेजारी बसले आणि निघाले. संभाजी कार चालवण्यात चांगलाच एक्सपर्ट होता. संध्याकाळी 6ला महाबळेश्वरला निघाले, ते रात्री 9ला पुण्यात पोचले. तिकडे ते चांगल्या एका हॉटेलमध्ये जेवले आणि तिकडून ते मुंबईला पोचले तेव्हा रात्रीचे 12 वाजून गेले होते. मॅडम, साहेबराव म्हणाले, संभाजीला पैसे द्यायचे, घरी आले की ते बँकेतून काढावे लागतील. आहेत थोडेसे पैसे, मग प्रॉब्लेम नाही. संभाजी, तू आराम करणार आहेस की लगेच निघणार आहे बाबा? लगेच निघतो साहेब, बसमध्ये झोप काढतो. चालेल, साहेबराव म्हणाले. साहेबराव मॅडमच्या घरी पोचले आणि मॅडमने संभाजीला पैसे दिले. वरती 500 रुपये भाड्याला दिले. निघतो साहेब. हो, निघा निघा. आणि साहेबाला आधी फोन करा, वेळ आले म्हणून आणि निघतोय म्हणून. तसा फोन झाला आणि संभाजी पैसे घेऊन निघाला. साहेबराव, तुमचे आभार कसे मानावेत हेच मला कळत नाही, मॅडम म्हणाल्या. अहो, हे आमचं रुटीन काम आहे, यात विशेष काही नाही. पण तुम्हाला महाबळेश्वरची ट्रिप अर्धवट सोडावी लागली याचं वाईट वाटलं. मी उगाचच तिथे गेले, शांतता मिळेल असं वाटलं होतं, पण नसती भानगड मागे लागली. मॅडम, वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्ही खरंच कोकेन घेत नाही ना? अहो नाही हो, माझा अजून तुम्हाला संशय येतो? नाही नाही, पण घेत असाल तर घेऊ नका, ती सवय फार वाईट आहे. हे मी बघितलं पण नाही हो कोकेन कसं असतं ते. कोणीतरी मला अडकवण्याचा प्रयत्न करतंय. आता आराम करा, आणखी एखाद्या भानगडीत अडकू नका.
नाही नाही, मी आता घरीच आराम करणार आहे. TV, वाचन, बाहेर जायचं शक्यतो टाळणार आहे. बरं बरं ठीक आहे, निघतोय मी. साहेबराव घरी पोहोचले तेव्हा रात्रीचे 2 वाजून गेले होते. मॅडम लवकरच एका भानगडीत अडकणार आहेत याची त्यांना कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी साहेबरावांनी घरीच आराम केला. प्रवासाचा थकवा आला होता, शिवाय झोप पण झाली नव्हती. संध्याकाळी मोरे साहेबांचा फोन आला. Good evening sir. Good evening. More म्हणाले, अजून महाबळेश्वरलाच का आलात परत? नाही सर, आत्ताच आलो. पोलीस स्टेशनला कधी येत आहे? उद्या येतो साहेब. ड्रायव्हिंग करून आणि तिकडचं काम करून मला खूप थकायला झालेलं आहे. बरं बरं ठीक आहे, पण या म्हणजे झालं या. हो हो. रात्रीचं जेवण करून साहेबराव अंथरुणावर पडले तेवढ्यात मोबाईल वाजला. साहेबरावांनी नंबर बघितला तर तो कीर्ती मॅडमचा होता. बोला मॅडम. साहेबराव, तुम्हाला थोडं सांगायचं होतं. बोला. लग्नाआधी मी एका वकिलाकडे स्टेनोचं काम करत होते. अच्छा, मग? माझ्या मावशीनं त्यांच्याकडून एक मृत्यूपत्र तयार करून घेतलं होतं. तुम्ही ज्या वकिलांकडे काम करत होता त्यांच्याकडून? हो. मग? माझी मावशी खूप श्रीमंत आहे, म्हणजे करोडपती आहे म्हणा ना. मग? मृत्यूपत्रात तिनं तिच्या वेगवेगळ्या नातेवाईकांना भरपूर पैसे दिले होते. त्यात मला पण त्यांनी 2 कोटी रुपये दिले. 2 कोटी? हो. बरं, मग? काही दिवसांनी मावशीने दुसरं मृत्यूपत्र केलं. का? तिचं काही नातेवाईकांशी भांडण झालं होतं. मग? ते काय ते मला माहिती नाही. बरं, मग? पुढे ते वकील वारले. ते ज्या जागेत राहत होते ती जागा पण विकली. तिथे जी कागदपत्र होती ती सगळी त्यांच्या भावाच्या घरी नेली. माझा त्याचा काय संबंध आहे? काल मी घरी आले ना, नंतर झोपले. सकाळी उठले तर एक माणूस भेटायला आला. म्हणाला, मी तुमच्या मावशीचा माळी आहे. तुमच्या मावशीनं मृत्यूपत्र तयार केलं होतं, ते सापडत नाही. ते कागदपत्र कुठे ठेवलेत ते सांगाल का? मी म्हटलं कशाला? तर म्हणाला, मृत्यूपत्राची एक कॉपी वकिलाकडे असते, ती शोधायची होती. तुम्ही काय म्हणालात? मी म्हणाले सगळी कागदपत्र त्यांच्या भावाकडे पाठवली आहेत. ती वकिलाचा भावाचा पत्ता विचारत होता, पण मी काय दिला नाही. मग? मला एवढंच माहिती आहे. मी मावशीला विचारलं काय हेच मृत्यूपत्र हरवलंय का वगैरे? नाही. का? मावशी आजारी आहे. काय झालंय तिला? काही कळत नाही, पण 2-3 वेळेला ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केली. अच्छा, मग आता आराम करा, रात्र बरीच झाली आहे. आपण या विषयावरती उद्या बोलूया. ठीक आहे, मी उद्या फोन करते, कीर्ती मॅडम म्हणाल्या. आता ही मृत्यूपत्राची काय भानगड असेल याचा साहेबराव बराच वेळ विचार करत होते. दुसऱ्या दिवशी ते पोलीस स्टेशनला आले. त्या सुमारास कीर्ती मॅडमकडे तोच आदल्या रात्री आलेला माणूस परत पोहोचला होता.
नमस्कार मॅडम, तो म्हणाला. मी काल आपल्याकडे आलो होतो. हो, मला आठवतंय ना, मॅडम म्हणाल्या. मॅडम, मला त्या वकिलांचा भावाचा पत्ता हवा होता. मी आपल्याला त्रास देतोय, पण आपल्या मावशीनं मला मृत्यूपत्रात 10 लाख रुपये दिले. त्या पैशांमुळे माझं आयुष्य बदलू शकतं. तुमच्या मावशी खूप आजारी आहेत. त्यांचं जर काही वाईट झालं तर मात्र मला एकही पैसा मिळणार नाही. मग मी काय करू? कृपा करून मला त्या वकील साहेबांच्या भावाचा पत्ता सांगा ना. मी ती मृत्यूपत्राची कॉपी शोधतो, ती मिळाली तर मला पैसे मिळतील नंतर. मला त्यांचा पत्ता माहिती नाही, पण फोन नंबर आहे, तो देते. चालेल मॅडम. मॅडमनी त्याला फोन नंबर दिला. नंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या माणसानं मृत्यूपत्राची कॉपी घेऊन त्यात काय गडबड केली तर. मग मॅडम तशाच निघाल्या आणि आपटेंच्या घरी पोचल्या. मॅडम विनायक आपटे वकील यांच्या स्टेनो होत्या. रामचंद्र आपटे त्यांचे भाऊ. एक दोन वेळा त्यांची भेट झाली होती. मॅडमनी बेलचं बटन दाबलं आणि रामचंद्र आपटेंनी दरवाजा उघडला. रामचंद्र आपटेंची साठी उलटून गेली होती. ते बराच वेळ मॅडमकडे बघत होते. काका, आपण मला ओळखलं नाही? कीर्ती मॅडमने विचारलं. नाही, तुम्ही कोण? मी कीर्ती सरदेसाई, आपल्या बंधूंकडे होते स्टेनो म्हणून. अरे हा, बरोबर, मला आठवलं. बरीच वर्ष झाली. हो, बरीच वर्ष झाली. आपली तब्येत कशी आहे? आता काय माझं वय झालं, थोडंफार दुखणं खुपणं चालायचंच. माझं आपल्याकडे एक काम होतं. बोल. वकील साहेब मरण पावले त्यानंतर सगळी कागदपत्र आपल्याकडे पाठवली होती. हो, ती मी सगळी गॅरेजमध्ये ठेवली होती. मला ती बघता येईल? काही जुनी कागदपत्र बघायची होती. तू येण्यापूर्वी एक जण आला होता, त्याला पण काहीतरी कागदपत्र शोधायची होती. मग मी त्याला गॅरेजची चावी दिली आणि म्हटलं शोध काय शोधायचं ते. मी पण शोधू? हो, शोध ना. कीर्ती मॅडम गॅरेजमध्ये आल्या तेव्हा सगळे गठ्ठे अस्ताव्यस्त पसरले होते. त्या माणसानं बरीच शोधाशोध केलेली दिसते, आपटे म्हणाले. मी दोऱ्या आणते, परत फायली व्यवस्थित बांधून ठेवते. त्याची काही गरज नाही. मी रद्दीवाल्याला बोलवून सगळी रद्दी देऊन टाकतो. उगाच कशाला हा कचरा सांभाळायचा. तुमची परवानगी असेल तर मी या सगळ्या फायली घेऊन जाते. कोर्ट केसेसचे कागद आहेत, कधी कोणता कागद लागेल हे सांगता येत नाही. खुशाल घेऊन जा. या रद्दीमुळे इथे उंदीर पण खूप झालेत. कीर्ती मॅडमनं एक टॅक्सी आणली आणि एक हमाल बोलवला. सगळे गट्टे बांधले आणि टॅक्सीत ठेवले. Thank you, आपट्यांना म्हणाले. आता कोणी कागदपत्र मागायला आलं की मी त्याला तुझ्याकडेच पाठवेन. हो, चालेल ना. तुझा पत्ता देऊन ठेव. मॅडमनं त्यांना पत्ता आणि फोन नंबर दिला. तेवढ्यात मोबाईल वाजला. मॅडमने नंबर बघितला तर तो साहेबरावांचा. बोला साहेबराव, मॅडम म्हणाल्या. कुठे आहात? बोरिवलीला. बोरिवलीला कशाला? मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी एका वकिलाकडे काम करते. माझा रेकॉर्ड बोरिवलीला होतं, ते आणायला गेले होते.
कशाला? माझ्या मावशीच्या मृत्यूपत्राची कॉपी त्यांच्याकडे होती. तिचं ओरिजिनल मृत्यूपत्र सापडत नाहीये. काही भानगड झाली तर प्रॉब्लेम नंतर नको यायला. तुम्ही पुन्हा प्रॉब्लेममध्ये अडकत आहात. कसं काय? मावशीनं तुम्हाला मृत्यूपत्रात 2 कोटी रुपये दिले आहेत ना? हो. आणि ओरिजिनल मृत्यूपत्र सापडत नाही. खरं आहे. तुम्ही डुप्लिकेट शोधत आहात? हो. समजा उद्या तुमची मावशी मरण पावली तर काय होईल? लोक म्हणतील हिनंच काहीतरी केलं असेल. हा, माझ्या तर लक्षातच आलं नाही. मॅडम, तुम्ही आधी प्रॉब्लेममध्ये आहात. ती एक इन्शुरन्सची केस चालू आहे. कोकेनची केस आपण आता मिटवली, ताई तिसरी. मग मी काय करू? ते रेकॉर्ड तुम्ही आणलंय का? हो. कुठे आहे? आता टॅक्सीत आहे. ते रेकॉर्ड माझ्या ऑफिसमध्ये नेऊन ठेवा. का? कारण ते तुमच्या घरी राहिलं तर तुमच्यावरती जास्त संशय येईल. तुमचं ऑफिस? मी पत्ता पाठवतो तुम्हाला, तिकडे नेऊन ठेवा. मी माझ्या असिस्टंटला फोन करून ठेवतो. तुम्ही कधी याल? मी थोड्याच वेळात तिथे ऑफिसला पोचतोय. तुम्ही तिथेच थांबा, आलात की. बरं बरं ठीक आहे, मॅडम म्हणाल्या. काही वेळातच मॅडम साहेबरावच्या ऑफिसमध्ये पोचल्या. सगळं सामान आणि फायली ऑफिसमध्ये आणून ठेवल्या. साहेबराव कधी येतील? मॅडम म्हणाल्या. येतील 10-15 मिनिटात. तुम्ही काय घेताय? थंड गरम? नको, मला फक्त एक ग्लास पाणी द्या. माधुरीने मॅडमना पाणी दिलं, पेपर दिला. तेवढ्यात साहेबराव आले. मॅडमना घेऊन ते केबिनमध्ये गेले. बोला मॅडम, काय म्हणता? मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझ्याकडे एक माणूस आला होता, तो मृत्यूपत्राविषयी सांगत होता. तुम्ही त्याला पत्ता दिला नाहीत. नाही, आधी दिला नव्हता, मग दुसऱ्या दिवशी तो परत आला होता. त्याला फोन नंबर दिला. मला वाटलं त्याच्या ताब्यात मृत्यूपत्र गेलं तर ते योग्य होणार नाही, म्हणून मग मी स्वतः ते आणायला गेले. तुमच्या मावशीची काय पोझिशन आहे? मी मध्ये भेटली तेव्हा ती आजारी होती. कसला आजार आहे? पोटात कळा येतात, उलट्या होतात, चक्कर येते. असं किती वेळा झालंय? बघा, गेल्या 4-5 महिन्यात 3-4दा तर झालंय. तुम्हाला हे माहिती आहे काय? विष प्रयोग केल्यानंतर सुद्धा असंच होतं. नाही, हे नाही माहिती मला. मला संशय येतोय की तुमच्या मावशीवर विष प्रयोग होतोय. हा, विष प्रयोग? पण विष प्रयोग झाला की ती व्यक्ती लगेच मरते ना? बरोबर आहे, पण थोडं थोडं विष दिलं तर हळूहळू परिणाम होतो. कोणाच्याही लक्षात येत नाही आणि काही दिवसांनी ती व्यक्ती मरण पावते. माय गॉड, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. तुमच्यावर आधीच केसेस सुरू आहेत, त्यात ही अजून दुसरी केस सुरू झाली तर काय होईल कल्पना आहे ना? पण मी काय केलं? हे बघा, तुम्ही आधी त्या मृत्यूपत्राच्या शोधात फिरत होत्या, त्याचे साक्षीदार आहेत. मला वाटतं तुम्हाला अडकवण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, किंवा तुम्ही खरंच गुन्हेगार आहात. कशावरून? मृत्यूपत्रासाठी धावाधाव करण्याची तुम्हाला काही गरज नव्हती. पण मला पॉयझनिंगची कल्पना झाली नाही. तुमच्या मावशींचे डॉक्टर कोण आहेत? डॉक्टर पोद्दार. त्यांना भेटायला हवं. हो चालेल.
हा नंबर आहे त्यांचा. चालेल मॅडम, आधी तुम्हाला विचारतो. हो विचारा ना. तुम्ही मावशीला भेटायला किती वेळा जात होतात? आठवड्यात एकदा तरी जात होते. घरी की हॉस्पिटलमध्ये? घरी. त्यांची घरीच ट्रीटमेंट सुरू आहे? हो, आणि 24 तास घरी नर्स असते, डॉक्टर घरीच चेकिंग करतात. घरी काही जेवण खाण वगैरे व्हायचं? काही वेळा व्हायचं. मावशीच्या घरी अजून कोण कोण आहे? तिचे 4-5 नोकर आहेत. स्वयंपाकीण बाई आहे, माळी आहे, ड्रायव्हर आहे, घरकाम करणारी बाई आहे, वॉचमन आहे. मुलं, मिस्टर वगैरे? मिस्टर वारले, मुलं नाही आहेत. किती इस्टेट आहे त्यांची? बरीच आहे, 70-80 कोटी रुपयाची तरी असेलच. बाप रे. आणि तुम्हाला 2 कोटी रुपये? हो. मावशीचे बरेच नातेवाईक आहेत, त्यांना काही रक्कम दिलेली आहे आणि काही समाजसेवी संस्थांना दिलेली आहे. तेवढ्यात फोनचा बजर वाजला. बोल माधुरी, साहेबराव म्हणाले. ते डॉक्टर पोद्दारांना कॉन्टॅक्ट करून घेतलेलं आहे. बोला. डॉक्टर पोद्दार, मी साहेबराव पाटील बोलतो, PSI. मला तुम्हाला भेटायचं होतं. हो या ना, अर्ध्या पाऊण तासात. चला मॅडम, आपण डॉक्टरांना भेटून येऊ, साहेबराव म्हणाले. 20-25 मिनिटात साहेबराव डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरले. नमस्कार सर, साहेबराव म्हणाले. मी साहेबराव पाटील आणि या कीर्ती सरदेसाई. आपण फोन केला होता? हो. आपल्याला कशाबद्दल भेटायचं होतं? आपण अभ्यंकर मॅडमना ट्रीटमेंट देत होतात. हो. कसली ट्रीटमेंट? त्यांना मध्येच पोटात दुखतं, उलट्या होतात. ट्रीटमेंट किती दिवस सुरू आहे? त्यांना असं 3 वेळा झालं होतं आणि तेव्हापासून त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. तुम्ही त्यांची टेस्ट केली? कसली टेस्ट? पॉयझन वगैरे दिले की नाही त्याची? हा, पॉयझन? हे जे आता तुम्ही सिम्पटम सांगितले ते पॉयझन दिल्यानंतर उद्भवू शकतात ना? डॉक्टरांनी काही काळ विचार केला आणि म्हणाले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मी विचार केला नव्हता, पण ते शक्य आहे. मॅडमला पॉयझन कोण देईल ते नाही माहिती, पण त्यांची करोडो रुपयांची प्रॉपर्टी आहे, त्यासाठी कोणी पण काही पण करू शकतं. खरंय, आपण म्हणतो त्याप्रमाणे मी एका दिवसात टेस्ट करून घेतो. चालेल, मग मी आपल्याला कधी भेटतो? 1-2 दिवसांनी? चालेल चालेल सर. डॉक्टर, आपल्या सहकार्याबद्दल मी आभारी आहे. हो, मीच आभारी आहे तुमचा साहेबराव. आपण जर सुचवलं नसतं ना ते माझ्या लक्षातच आलं नसतं. साहेबराव हसून म्हणाले, हा ठीक आहे, भेटूया आपण. डॉक्टरांचा निरोप घेऊन ते बाहेर आले. आता काय करावं? मॅडम म्हणाले, आता तुम्ही घरी जा, आराम करा. कोणाचा फोन आला किंवा कोणी भेटायला आला तर लगेच मला कळवा. ठीक आहे, पण समजा मावशीला पॉयझन दिलं असं समजलं तर मग तुमच्या विरुद्ध अजून एक केस तयार होईल असं समजा. तुम्ही मला घाबरवताय? घाबरवत नाहीये, पण सत्य परिस्थिती आहे. पुढे काय होईल याचा विचार करत मॅडम घरी गेले. साहेबराव पोलीस स्टेशनला गेले आणि पुढे आता काय होईल याचे विचार त्यांच्या मनात येत होते.